आपल्या सर्वांना माहिती आहे की दररोज काहीतरी विक्षिप्तपणे बोलणं, त्यांच्या बोलण्यावर पण आता लोकांचा विश्वास नाही आणि त्याला किंमत जनता जनार्दन देत नाही, हे आता आपल्याला बघायला मिळत आहे. स्थानिक पातळीवरच्या सर्व सूचना ऐकून घेऊन त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला निश्चितपणे उद्या दुपारपर्यंत किती जागेंवर आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवतो आहोत त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ.
दादासाहेब, खरं तर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि काय एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामधले समीकरण असणार आहेत? आज सगळ्यांच्या चर्चा झालेल्या आहेत, कुठे युती आघाडी काय ठरलंय?
सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ज्या काही निवडणुका प्रगतीपथावर आहे, या संदर्भामध्ये शिवसेनेच्या सर्व आमच्या मुंबईपासून तर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांशी संवाद साधण्यात आलेला आहे. मला वाटतं की उद्या 2 वाजेपर्यंत निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ मुदत आहे. स्थानिक पातळीवरच्या सर्व सूचना ऐकून घेऊन त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला निश्चितपणे उद्या दुपारपर्यंत किती जागेंवर आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवतो आहोत त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ.
सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीने शहाजी बापूंना खरं तर नगरपालिकेसाठी त्रास देण्यात आलेला होता आणि असंच दावा विधानसभेला देखील त्यांना पाडण्याचा प्रयत्न भाजपकडून झालेला होता, त्याची जाहीर कबुली जयकुमार गोरेंनी दिली होती. आता मात्र तिथे युती होते, त्या युतीचं कशा पद्धतीने आपण स्वागत करताय या विषयात?
आता तेच मी आपल्याला सांगितलं की आता उदाहरणार्थ शहाजी बापू पाटील साहेब सांगोला असेल किंवा इतरही ठिकाणी त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. स्थानिक पातळीवरचं जे काही निर्णय चर्चा करून घेण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहे.
दादासाहेब, मालेगावमध्ये इस्लाम पार्टी जे आहे ते सत्ता स्थापन करते. आपली काय भूमिका असणार आहे त्या ठिकाणी मालेगावमध्ये?
हां,
इस्लाम पार्टीसोबत जाणार आहात का
कोण?
तुम्ही शिवसेना म्हणून?
मालेगावचा विषय मालेगाववर सोडू आपण. <laughs>
संजय राऊत असं म्हणतायत की बाबा सौदेबाजीसाठी हॉटेलमध्ये ठेवलं जात आहे आणि
नाही, MIM तयार आहे त्या ठिकाणी.
कुठे?
मुंबईचे जे नगरसेवक आहेत त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं गेलेलं आहे, तर मग मुंबई महायुतीचा महापौर होणार असेल तर हॉटेल कशाला आहे?
मला वाटतं की याचं उत्तर ऑलरेडी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेले आहे. त्या ठिकाणी नवनिर्वाचित नगरसेवक महोदयांना येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने त्यांनी मार्गक्रमण करायचं आहे, त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा मुंबईकरांच्या आहेत आणि एकमेकांशी ओळख, संवाद साधणं आणि कशा पद्धतीने काय नियम आहेत, काही नवीन पहिल्यांदा निवडून आलेले आहेत नगरसेवक, तर त्यांच्याशी त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना केलं जात आहे.
TET परीक्षेसाठी 82 मार्काला उत्तीर्ण ठेवलं होतं आतापर्यंत.
दिल्लीत
मात्र चालू वर्षी 83 मार्काला, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी होत आहेत, तर आक्षेप नोंदवले काय?
त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय करण्याची सूचना केलेली आहे.
संजय राऊत दुसरं असं म्हणत आहेत की बाबा मुंबईचा महापौर हा दिल्लीतून ठरणार आहे. जर का बाळासाहेब असते तर त्यांनी कानफडात लगावली असती, कारण मुंबईची गरिमा जी आहे तिथे ते गहाण ठेवली जाते, असं त्यांनी आरोप केला.
आपल्या सर्वांना माहिती आहे की दररोज काहीतरी विक्षिप्तपणे बोलणं, त्यांच्या बोलण्यावर पण आता लोकांचा विश्वास नाही आणि त्याला किंमत जनता जनार्दन देत नाही, हे आता आपल्याला बघायला मिळते आहे.
Okay, thank you saheb.